अ, दादा, आपलं पूर्ण नाव काय?
विलास ब्रह्मानंद बोबाटे.
विलास ब्रह्मानंदजी बोबाटे.
बोबाट.
अ, गाव कोणतं आहे?
आजनगाव,
गाव आजनगाव. अ, तहसील?
हिंगणघाट, जिल्हा वर्धा.
तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आणि मोबाईल नंबर काय आपल्याला?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंधरा पंचेचाळीस त्र्याण्णव.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंधरा पंचेचाळीस त्र्याण्णव.
पंधरा पंचेचाळीस त्र्याण्णव त्र्याण्णव.
बरं विलास भाऊ, मला एक सांगा की हल्ली जे आपण शेतामध्ये उभं आहोत ते कसल्या प्रकारचं शेत आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं पीक लागलेलं आहे?
हे आपली काळीची जमीन आहे आणि भेंडीची लागला लागवड केलेली आहे.
अच्छा अच्छा. विलास भाऊचं असं म्हणणं आहे की यांची जमीन जी आहे काळीची जमीन आहे, चांगली जमीन आहे यांची आणि यांनी भेंडी पीक लागवड केलं होतं. तर मला हे सांगा विलास भाऊ की आपण जे हल्लीमध्ये ज्या शेतामध्ये उभं आहोत भेंडीच्या, तर मला हे सांगा की तुमच्या भेंडीवरती नेमका रोग आधी कसल्या प्रकारचा होता?
रेदी <clears throat> आधी याला मळ लागलेली होती आणि खूप म्हणजे शे पाचशे झाडं मेले होते समजा याच्यात.
अच्छा अच्छा. विलास भाऊचं म्हणणं आहे की यांच्या भेंडीला मर लागली होती आणि त्यांचे चारशे पाचशे झाडं असे मर मेले होते. बरं, किती किलोची लावण आहे?
हे लावण आपली सहाशे साडेसहाशे ग्राम.
सहाशे साडेसहाशे ग्राम लावणची भेंडी आहे आणि त्याच्यामध्ये यांचे झाडं मरणं चालू झाले होते, म्हणजे मेले होते काही. आणखी काय त्रास होता?
आणखी तर मग काही त्रास नव्हता बाकी.
बाकी काही त्रास नव्हता, म्हणजे मेन म्हणजे मरचाच रो मरचाच वगैरे.
मेन म्हणजे मरचाच प्रॉब्लेम.
आणि बाकी आता भेंडीचा वगैरे जस्ट तोडा चालू झाला आहे, एक तोडा निघलेला आहे.
बाकी आता फ्लावरिंग आलेला आहे.
तर मला हे सांगा की भेंडीवरती जे मर होता तुमच्या, तर तुम्ही मरसाठी तुम्हाला <clears throat> या भेंडीच्या मरसाठी तुम्हाला कोणत्या दुकानदाराने तुम्हाला म्हणजे सांगितलं की ह्या औषधीबद्दल?
साई गणेश कृषी केंद्र हिंगणघाट, श्री साई गणेश कृषी केंद्र हिंगणघाट यांनी मला मार्गदर्शन केलं.
श्री श्री साई गणेशा कृषी केंद्र हिंगणघाट यांनी तुम्हाला काय सांगितलं? अच्छा, तुम्हाला भेंडीवरती मार्गदर्शन केलं.
हां
आणि त्याच्यानंतर की जसं त्यांनी जे औषध दिलं तुम्हाला श्री साई गणेशा कृषी केंद्र हिंगणघाटवाल्यांनी, त्यांनी जे तुम्हाला औषध दिलं तर ते औषध मा मारल्याच्या नंतर तुम्हाला किती दिवसामध्ये त्याच्यामध्ये रिझल्ट दिसून पडला?
हां हां मला तीन ते चार दिवसामध्ये मला त्याचा रिझल्ट मिळाला.
अच्छा. विलास भाऊचं असं म्हणणं आहे की श्री साई गणेशा कृषी केंद्र हिंगणघाटवाल्यांनी यांना जे औषध दिलं होतं त्यांना फवारणी केल्यानंतर तीन ते चार दिवसातच त्यांचं जे मररोग आहे तो पूर्ण थांबलेला आहे.
पूर्ण थांबला,
आणि बाकी जसं आधी परा आपला याचं भेंडीचा कलर वगैरे कसा व्यवस्थित होता?
व्यवस्थित होता.
अच्छा
आता त्याच्यापेक्षा व्यवस्थित झालेला आहे, छान आलेला आहे.
अच्छा. फवारणीनंतर आणखी त्यांची भेंडी एकदम काळी काळी दिसून राहिली. आपण पण शेतामध्ये आहोत तर काळी काळी आली आहे. आणि जसं मला हे सांगा विलास भाऊ की जे आजपर्यंत जशी तुम्ही बाकी पण मरसाठी तुम्ही वापरत असेल की म्हणजे मर आल्याच्या नंतर तुम्ही आधी फवारणी करत असेल किंवा जे काही सांगत असेल दुकानदार त्या हिशोबाने करत असेल, पण तुम्हाला जे श्री साई गणेशा कृषी केंद्रवाल्यांनी जे औषध दिलं तर ते औषध तुम्हाला आजपर्यंत जे मारत राहील त्याच्यापेक्षा कसं वाटलं?
हां हां नाही, बाकीच्या औषधापेक्षा तुम्हाला याचा रिझल्ट खूप छान वाटला.
अच्छा, जे म्हणजे तुम्हाला श्री साई गणेशा कृषी केंद्रवाल्यांनी जे दिलं त्यांनी जे दिलेल्या औषधामध्ये तुम्हाला बाकीच्या औषधांपेक्षा यांनी जे सांगितलेल्या सल्ल्यानुसार जे औषध दिलं ते चांगलं वाटलं.
हां, खूप छान रिझल्ट वाटला. हां,
ठीक आहे.
खूपच छान रिझल्ट आला.
तर मला एक सांगा विलास भाऊ की बाकी पण शेतकऱ्यांचे कसं आहे की म्हणजे अ, भेंडी वगैरे लागलेली आहे, सगळं त्रास चालू आहे.
हा.
आता कुठे भेंडी पिवळे पडणं चालू आहे, कुठे पा पांढुरके पानं पडणं चालू आहे, अ, भेंडी पिवळी होऊन गळणं चालू आहे.
हो हो. हो. हो.
ठीक आहे, भेंडी किंवा लालसर येणं आहे.
बरोबर.
तर अ, यांनी हे फ म्हणजे जे आहे औषध वगैरे यांनी फवारणी बाकीची पण शेतकऱ्यांनी करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
हो, करायलाच पाहिजे आणि ह्याच फवाऱ्यांनी लवकर रिझल्ट येईल आणि लवकर त्याचं कवर होऊन जाईल.
अच्छा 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 विलास भाऊचं असं म्हणणं आहे की ह्याच फवारणीने त्यांचं लवकर कव्हर येणार आणि लवकर फायदा मिळणार. ठीक आहे, धन्यवाद.